नमस्कार, स्वागत आहे तुमचं MANISHA'S KITCHEN MARATHI. आज आपण करणार आहोत मेदु वडे. हे मेदु वडे आपण कुठलाही इनो किंवा सोडा किंवा दही न वापरता करणार आहोत आणि त्यासोबत एक चटपटीत अशी चटणीही बनवणार आहोत. तर हे मेदु वडे आपण एक खास ट्रिकने करणार आहोत, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर हे वडे बनवण्यासाठी या ठिकाणी मी ह्या कपाने 2 कप उडदाची डाळ आणि 1 कप मुगाची डाळ घेतलेली आहे. ह्या दोन्ही मिक्स डाळी मी घेतलेल्या आहेत. ह्या डाळी आपण आता 2 ते 3 तास भिजवून घेणार आहोत. ज्यामध्ये जेवढं पाणी आहे ते पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही. बघू शकता 2 ते 3 तास आपली डाळ भिजून तयार झालेली आहे. आता आपण लगेचच वाटून घेऊया. एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये जेवढी डाळ बसेल तेवढी आपण काढून घेणार आहोत. डाळीचं जास्तही प्रमाण घ्यायचं नाही, नाहीतर डाळ आपली बारीक निघत नाही. आता आपण यामध्ये टाकूया 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरं. आता आपण हे छान असं बारीक वाटून घेऊया. बघू शकता या ठिकाणी आपले डाळ छान अशी बारीक वाटून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने एकदम बारीक अशी डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे, जास्तही जाड ठेवायचे नाही. आता हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीची डाळही आपण वाटून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपली सर्व डाळ वाटून झालेली आहे. आता आपण हिला थोडंसं असं हलवून घेऊया, म्हणजे यामध्ये चांगली अशी हवा भरली जाते. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा आपण हलवून घेऊया. आता हे मिश्रण आपण झाकून एक 10 मिनिटे बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपलं मिश्रण छान असं फर्मेट होतं. तोपर्यंत आपण यासाठी लागणारी चटपटीत चटणी करणार आहोत. अर्धा कप मी या ठिकाणी ह्या कपाने शेंगदाणे घेतलेले आहे. त्याचबरोबर 1 कप मी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या, आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे आपल्या चटणीला छान असा हिरवा रंग येतो. आणि चवीनुसार मीठ घालून आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून चटणी चांगली फिरवून घेऊया. मिक्सरला बारीक अशी काढून घ्यायची आहे. तर बघू शकता या ठिकाणी आपल्याला जेवढं पाणी लागेल तसं ॲडजस्ट करून आपण चटणी केलेली आहे. आता यामध्ये फोडणी घालूया. त्यासाठी मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान असं कडकडीत तापलं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान अशी तडतडून द्यायची आहे, म्हणजे आपल्या चटणीला छान अशी चव येते. आता आपण यामध्ये 1 चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरेही छान असं फुललं की आता आपण यामध्ये टाकणार आहोत हिंग. हिंगाने आपल्या चटणीला छान अशी चव येते. आता आपण ही फोडणी घालून घेऊया चटणीवरती. बघू शकता मस्त अशी फोडणी बसलेली आहे आपल्या चटणीला. आता आपण याला छान हलवून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घाला, म्हणजे डेकोरेशनसाठी छान दिसते. बघू शकता छान अशी चटणी आपली तयार झालेली आहे. आता आपण जे पीठ ठेवलं होतं 10 मिनटं ते छान असं झालेलं आहे. आता एक मोठा पळीसारखा चमचा घ्यायचा आहे आणि 5 ते 6 मिनिटे आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचं आहे. यामध्ये आपण इनो किंवा सोडा किंवा दही कुठलंही असं वापरलेले नाही पीठ फर्मेंट होण्यासाठी. अगदी आपल्याला पिठाला हलवून हलवूनच यामध्ये जाळी तयार करायची आहे. बघू शकता आपण आता पीठ छान झालं की नाही झालं, एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि बघू शकता पीठ अगदी अलत वरती तरंगत आहे, म्हणजे आपलं पीठ छान असं वडे बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. मीठ आपण सगळं शेवट घालणार आहोत. आता एकीकडे मी तेलही गरम करायला लावलेलं आहे. आता यामध्ये आपण शेवट मीठ घालणार आहोत. मीठ शेवट घातल्यामुळे काय होतं की आपल्या पिठाला असं सैल होत नाही आपलं पीठ जास्त, त्याच्यामुळे सगळं शेवट मीठ घालायचं आहे. आता आपण ही वडे एका वेगळ्या पद्धतीने किंवा एका वेगळ्या ट्रिकने करणार आहोत. बघू शकता ही वाटीसारखी खोल असा चमचा घेतलेला आहे. यावरती मी पाणी लावून आणि छोटासा गोळा त्यावरती ठेवलेला आहे आणि आपण अल्लात यामध्ये थोडंसं छेद होल पाडून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या वड्यासारखा शेप देऊन घ्यायचा आहे. बघू शकता लगेचच आपण आता तेल गरम करायला लावलं होतं, तर आपण लगेच हा चमचा तेलामध्ये सोडणार आहोत, म्हणजे आपला vada लगेच थोडासा अर्धा साईड त्या तेलामध्ये राहिली पाहिजे चमच्याची, म्हणजे जो vada आहे चिटकलेला आपल्या पळीला तो अलगद खाली येतो. तुम्ही जर तेलाच्या वरतून सोडायला गेला तर तो तुटून जाईल, पण अर्धा जर तुम्ही तेलामध्ये थोडा 1-2 सेकंड ठेवला की तो अल्ला तेलामध्ये सुटून येतो. त्यामुळे ही ट्रिक नक्की वापरून बघा, खूप छान ट्रिक आहे आणि खूप सोपी आहे. आपण जर पीठ थोडंसं सैल झालं आणि हातावरती वडे करायला गेलो तर ते अजिबात जमत नाही. त्यामुळे ही ट्रिक नक्की वापरून बघा, नक्की तुमच्या कामी येईल. तर अशा पद्धतीने आपण आता कमी जास्त कमी जास्त गॅस करत 1 ते 2 ते 3 मिनिट आपण छान असे वडे तळून घेणार आहोत. बघू शकता या ठिकाणी आपल्या वड्याला छान असा रंग आलेला आहे आणि आपले वडे आतपर्यंत मस्त असे तळून निघलेले आहेत. गॅस कमी जास्त कमी जास्त करत तळलं तर छान असे वडे तळून निघतात. बघू शकता आपले वडे मस्त असे झालेले आहे आणि त्यासोबत चटपटीत अशी चटणी. तर बघू शकता बाहेरून क्रंची झालेला आहे, बघू शकता. आणि आता vada तोडून दाखवते, आतमधून सॉफ्ट कापसासारखा मुलायम असा आपला vada झालेला आहे. तर याच्या दोन्ही बाजू अगदी परफेक्ट झालेला आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.